मोर्चे, आंदोलनं, विविध प्रकारचे बंदोबस्त, तपासकामं यासह अन्य कामांचा पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर वाढता ताण आहे. यातून पोलिसांचं शारीरिक आणि मानसिक आरोग्य उत्तम राखण्याच्या उद्देशानं राज्य शासनाकडून गांभीर्यानं उपाययोजना सुरू आहेत. त्याचाच एक भाग म्हणून पोलिसांना आलिशान घरं आणि विविध सेवा सुविधा पुरवल्या जात आहेत, अशी माहिती विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी दिली.
सततचा बंदोबस्त आणि कामाचा अतिरिक्त ताण यामुळे पोलिसांना विविध व्याधी जडतात. या पार्श्वभूमीवर पोलिसांचं शारीरिक मानसिक आरोग्य उत्तम राहून त्यांच्या कुटुंबियांनाही विविध सेवा सुविधा मिळतील याकडं शासनाचं लक्ष आहे. त्या दृष्टीनं राज्य शासन प्रयत्नशील असल्याचं विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी सांगितलं.
आणि नवनवीन चॅलेंजेस येतच राहतात. डायनॅमिक सिच्युएशन असतं. एक बंदोबस्त झाला, दुसरा बंदोबस्त येतो. आता गणपती येतील, मग ईद ए मिलाद आहे, नंतर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहे. मागच्या वर्षी आपण 2 निवडणुका पार पाडलेल्या आहेत. त्यामुळे सतत येणारं कालचक्र चालू असतं आणि त्याच्यामुळे आमचे अधिकारी कर्मचारी सतत त्या आव्हानांना तोंड द्यायला, सामोरं जायला तयार असतात आणि ते आणखी ताजेतवाने राहावेत, मजबूत राहावेत, त्यांचं मानसिक शारीरिक धैर्य कायम राहावं, त्यासाठी आज मिस्टर योगेश कुमार SP Kolhapur आणि त्यांचे सहकारी आणि इंडो काउंट यांच्या मदतीने इथे एक अत्याधुनिक जिम सुरुवात करण्यात आलेली आहे. त्यामुळे आमच्या कर्मचाऱ्यांच्या आरोग्याची काळजी घेतली जाईल, मानसिक आणि शारीरिक कणखरता कायम राहील अशी मला आशा आहे आणि त्याच्यातूनच पुढे ऊर्जा मिळेल आणि आणखी समाजाची सेवा आम्ही करत राहू.
शासनाच्या पुढाकारातून पोलिसांना सर्व सोयीसुविधांयुक्त घरं मिळत आहेत. त्यामुळे पोलिसांच्या राहणीमानाचा दर्जा उंचावल्याचं सुनील फुलारी यांनी सांगितलं.
माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते जवळपास 170 घरकुल असलेले कॉम्प्लेक्सचं उद्घाटन करण्यात आलं, लोकार्पण करण्यात आलं आणि त्याच्यानंतर कुरुंदवाड पोलीस स्टेशन इथे ज्या सुविधा आहेत त्याचंही लोकार्पण करण्यात आलेलं आहे. ही जे नवीन निवासस्थानं जी झालेली आहेत ती हवेशीर आहेत, मोकळी आहेत आणि 2 BHKची आहेत. त्यामुळे नक्कीच आमच्या कुटुंबियांना, पोलीस अंमलदारांचे कुटुंबीय आणि मुलं यांना त्याच्यात आनंददायी आणि आरोग्यदायी वातावरण मिळेल. त्याच्यातून एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल आणि आमचे अधिकारी अंमलदार त्याच्यातून चांगली स्फूर्ती घेऊन, म्हणजे जर घरी वातावरण चांगलं असेल तर ते कामात रिफ्लेक्शन चांगलं होईल आणि चांगला माइंडसेट, पॉझिटिव्ह माइंडसेट घेऊन आमचे कर्मचारी 24 तास अहोरात्र आपण जे म्हणताय त्या प्रकारे काम करायला ताजेतवाने उपलब्ध राहतील अशी आशा आहे.
पोलिसांचं संख्याबळ जरी कमी असलं तर त्यावर उपाय म्हणून नवनवीन तंत्रज्ञानाचा वापर केला जात असल्यानं पोलीस दलाचं काम सुलभ जात असल्याचं फुलारी यांनी सांगितलं. पोलिसांच्या मनोधैर्य वाढीसाठी आपण वेगवेगळ्या उपाययोजना करत असल्याचं फुलारी यांनी सांगितलं. यावेळी पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्यासह वरिष्ठ पोलीस अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते.